ठाकरे बंधूंचं अखेर ठरलं. दुपारी 12 वाजता उद्या होणार ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा. संजय राऊतांची ट्विटवरून माहिती. उद्या होणाऱ्या घोषणेवेळी ठाकरे बंधू काय बोलणार याकडे लक्ष. ठाकरे बंधू मुंबई, पुणे, नाशिक, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली आणि मीरा भाईंदरमध्ये एकत्र लढणार, संजय राऊतांची माहिती. तर जागा वाटपासंदर्भात चर्चा पूर्ण झाली, संजय राऊतांचं वक्तव्य. मामूंची टोळी एकत्र आली तरी महापालिकेमध्ये काहीही परिणाम होणार नाही, भाजप आमदार अमित साटम यांची ठाकरे बंधूंवर टीका. मुंबई महापालिकेसाठी भाजप शिवसेना जागा वाटप अंतिम टप्प्यात. आतापर्यंत जवळपास 180 जागांवर एकमत. 2017 साली सेनेनं जिंकलेल्या जागांवर भाजपाचा दावा कायम, सूत्रांची माहिती. अजित पवार 26 तारखेला दोन्ही राष्ट्रवादीच्या अधिकृत युतीची घोषणा करणार. अजित पवारांनी स्वतः दिली कार्यकर्त्यांना माहिती. प्रशांत जगताप मुंबई सुप्रिया सुळेंच्या भेटीला. सुप्रिया सुळेंची भेट घेतल्यानंतर निर्णय जाहीर करणार. तर आपण सध्या तरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच, प्रशांत जगताप यांचं स्पष्टीकरण. आणि प्रशांत जगतापांचा आपल्याकडे राजीनामा आलेला नाहीये. कालच जगतापांशी चर्चा झाली आहे, सुप्रिया सुळेंची माहिती.